हॅलो फ्रेंड्स, खूप सुंदर आणि सुरेख मस्त अशा साड्या दाखवणार आहे तुम्हाला. नवीन चॅनल ओपन केलेला आहे आपण. आपल्या चॅनलचं नाव आहे Angel fabrics. तर सगळ्यांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ज्यांना ज्यांना हा व्हिडिओ भेटेल त्यांनी पटापट सबस्क्राईब करून घ्या, कारण काठपदरमध्ये, परत सिल्कमध्ये, डिझायनरमध्ये सगळ्या सगळ्या प्रकारच्या तुम्हाला साड्या पाहायला भेटतील आपल्या ह्या चॅनलवरती. प्लस तुम्हाला ड्रेसचं सुद्धा कलेक्शन पाहायला मिळणार आहे. One one piece, two piece, three piece, सर्व सर्व काही. आता ही साडी बघा कसली सुंदर, कसली सुरेख आहे. जाल पॅटर्नमध्ये जाणार आहे. ऑल ओव्हर जरीचं विविंग आहे, प्लस मीनाकारीवाला पण काम आहे. ओके, प्लस मीनाकारीवाला पण काम आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. सातचा तुमचा कलर चार्ट जाणार आहे. साडीची प्राइस ही खूप सुंदर आणि सुरेख देणार आहे तुम्हाला. मस्त साडीची प्राइस देणार आहे. उघडा तिथून. खूप सुंदर आणि खूप सुरेख आहे. हे बघा, हा जातोय तुमचा साडीचा पल्लू पोर्शन. पल्लू पूर्ण जरी विविंग मध्ये जाणार आहे. मीनाकारीचं काम आहे ऑल ओव्हर साडीवरती. गोल्डन जरी आहे, गोल्डन विथ कॉपर अशी मिक्स आहे. प्रॉपर कॉपर नाहीये, प्रॉपर गोल्डन नाहीये. ही जाईल तुमच्या साडीची बॅक साईड. ओके, ही साडीची बॅक साईड जाणार आहे. संपूर्ण साडी तुम्हाला ओपन करून दाखवतो. ओके, चला. काठ मात्र जो आहे तो दोन्ही साईडचा सेम जाणार आहे. ओके, दोन्ही साईडचा काठ हा असा सेम जाईल तुम्हाला. खूप सुंदर आणि सुरेख जाणार आहे. काटावरती सुद्धा मीनाकारीचं काम आहे बघा. येल्लो येल्लो कलरमध्ये, पिंक कलरमध्ये, अगदी सॉफ्टमध्ये काठ जाणार आहे. बिलकुल टोचणारा टोचणारा नाहीये. चापून चोपून बसणारी तुमची साडी जाणार आहे. चला, ज्यांना हवी आहे, ज्यांना आवडली आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. बुकिंग नंबर देणार आहे तुम्हाला व्हिडिओच्या खाली, त्याच्यावरती बुकिंग करायचं आहे. ओके, त्याच्यावरती बुकिंग करायचं आहे. सुंदर सुंदर साड्यांचं, ड्रेसेसचं कलेक्शन बघण्यासाठी जिला जिला हा व्हिडिओ भेटेल तिने सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. हा जाईल तुमचा नेसता भाग. ओके, हा साडीचा लाइनिंगचा नेसता भाग जाणार आहे आणि हा मस्त असा बुट्टीवाला ब्लाऊज पीस जाणार आहे. ब्लाऊजची बुट्टी पण काय सुरेख आहे बघा, एकदम मस्त अशी तुम्हाला ब्लाऊजची बुट्टी दिलेली आहे. आणि हा जाणार आहे तुमच्या ब्लाऊजचा काठ. ओके, हा जाईल ब्लाऊजचा काठ. खूप सुंदर आणि सुरेख आहे, मस्त आहे. सॉफ्ट सिल्कमध्ये जाणार आहे, सॉफ्ट सिल्कमध्ये जाणार आहे. टोचणारा नाहीये, फुगणारी टुगणारी नाही. साडीला शाईन आहे, साडीला ग्लेज आहे. मस्तवाला तुमचा पीस जातोय. चला पटापट सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनचं बटन प्रेस करून घ्या सुंदर सुंदर नवीन नवीन साड्या पाहण्यासाठी. हा जातोय तुमचा dark wine colour. Okay, dark wine colour जाणार आहे. मस्त आहे, अगदी सॉफ्ट सिल्कवाला पॅटर्न आहे. खूप सुंदर सुंदर कलेक्शन तुम्हाला डेली पाहायला मिळणार आहे. पटापट चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपण लाईव्ह सेशन सुद्धा चालू करणार आहोत. जर पन्नास सबस्क्रायबर झाले पन्नास सबस्क्रायबर झाले की लगेचच लाईव्ह चालू करायचे आहे. त्यामुळं मग पटापट पटापट काय करायचंय, सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ओके, चला कलरसाठी स्क्रीनशॉट घ्या. सुंदर असा हा जातोय तुमचा रामा कलर. कसला सुंदर, कसला सुरेख हे बघा. साडी खूप सुंदर आहे मैत्रिणींनो, एकदम फर्स्ट क्लास पीस आहे आणि साडीची प्राइस पण खूप सुंदर आहे.
बघा बरं एकदा चेक करा. एकच मिनटं, तुम्हाला साडीची प्राईजही सांगून देते. साडीची प्राईस काय आहे ते आठशे तीस रुपये. बघा, आठशे तीस रुपयेमध्ये तुम्हाला ही घरपोच साडी मिळणार आहे, तेही फ्री शिपिंगमध्ये ऑल इंडियामध्ये. इंडियाच्या कुठल्याही तुम्ही जर कानाकोपऱ्यामध्ये असाल तरी सुद्धा तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये ही साडी भेटणार आहे. चला तर मग घ्या स्क्रीनशॉट आणि बुकिंग नंबर देईल मी खाली, त्याच्यावरती बुकिंग करायचं आहे. रामा कलर, त्यानंतर हा तुमचा पॅरोट ग्रीन कलर. कसला सुंदर, कसला सुरेख आहे बघा पॅरोट ग्रीन कलर. मस्त असा पॅरोट ग्रीन कलर आहे. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे मैत्रिणींनो. हा जातोय तुमचा ग्रीन टोनमध्ये. ओके, हा ग्रीनमध्ये जाणार आहे. सुंदर कलर आहेत, सुंदर साड्या आहेत. पटापट जिला जो आवडेल, जो हवा आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्या, बुकिंगला व्हॉट्सअप करा. आणि हा जाणार आहे तुमचा पैठणी कलर. खूप सुंदर आणि सुरेख असा पैठणी कलर जातोय. मस्त आहे बघा, पैठणी कलर पण खूप सुंदर दिसणार आहे. आठशे तीस फक्त आणि फक्त आठशे तीस मध्ये बुकिंग करा. हा जातोय तुमचा डाळिंबी कलर. खूप सुंदर आणि सुरेख आहे. डाळिंबी कलर पण एकदम मस्त आहे. डाळिंबी पिंक कलर जाणार आहे. आठशे तीस, all India free shipping, all over जरीचं विविंग जाणार आहे, प्लस तुमचं मीनाकारीचं काम जाते. हा जातोय तुमचा अंजिरी कलर. खूप सुंदर आणि खूप सुरेख आहे. अंजिरी कलरचा तर ट्रेंड आहे. अंजिरी कलर, पॅरोट कलर ट्रेंडिंगला आहेत, ज्याची की खूप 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 डिमांड आहे. चला, जिला जो कलर आवडेल, जो हवा आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्या, बुकिंगला व्हॉट्सअप करायचा आहे. बुकिंग नंबर तुम्हाला खाली देऊ भेटून जाईल. ओके, चला, ज्यांना ज्यांना व्हिडिओ भेटलाय, ज्यांना ज्या मैत्रिणी हा व्हिडिओ बघतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनचं बटन प्रेस करून घ्या. लवकरच लाईव्ह सेशन चालू होईल डेली, तर लाईव्ह सेशन सुद्धा जॉईंट करायचं आहे आणि असंच सुंदर सुंदर साड्या, ड्रेसेसचं कलेक्शन पाहायचं आहे. ओके, चलो, बाय बाय.